नमस्कार, झुंजार SC 37 news उस्मानाबादमध्ये आपले स्वागत आहे. मी appasaheb sirasate. आपण पाहत आहोत महाविकास आघाडीच्या वतीने तुळजापूर जिल्हा धाराशिव उस्मानाबादच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रतिमेला जोडोमारो आंदोलन करण्यात आले. मंत्री गिरीश महाजन यांनी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना अपशब्द वापरल्याबद्दल शहर महाविकास आघाडीच्या वतीने गिरीश महाजन यांचा जाहीर निषेध करून प्रतिमेस जोडेमारो आंदोलन करण्यात आले. यावरून आपण पाहत आहोत की ओबीसी आणि मराठा आरक्षण चिघळण्याची चिन्हे सध्या दिसत आहेत.
या जरांगे पाटलाच्या विरोधात बोलणाऱ्या गिरीश महाजनचं करायचं काय? मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलणाऱ्या गिरीश महाजनचं करायचं काय? गिरीश महाजन, गिरीश महाजन, गिरीश महाजनचं करायचं काय? गिरीश महाजनचं करायचं काय? जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. गिरीश महाजनचं करायचं काय? गिरीश महाजनचं करायचं काय? गिरीश महाजनचं करायचं काय? गिरीश महाजनचं करायचं काय? गिरीश महाजन, गिरीश महाजन, गिरीश महाजन, गिरीश महाजन, गिरीश महाजन,
वडा का त्याच्यावर? गिरीश महाजनचा राजीनामा घेतलाच पाहिजे.